शंभू अवतार जैसे साधू दत्त अवतार आणि ब्रह्म विष्णू महेश देवराया दत्त अवतार ब्रह्म विष्णू महेश देवराया दत्ताचा अवतार. आणि तेहतीस कोटी देव येती गाणगापुराला स्वामी समर्थ स्वामी राया झाला तुमचा चमत्कार. स्वामी समर्थ भगवंता तुमचा अवतार. आणि अक्कलकोट ठाण मांडील स्वामी समर्थान, अक्कलकोट ठाण मांडील स्वामी समर्थ. मी उठतो देवा स्वामी समर्थ देवा अवतार. समर माझ उठा गाणं गाईल भगवंतान, समर माझ उठा गाणं गाईल गोदरी भावान. सुखी ठेवा स्वामी समर्थ लागलं तुमच्या चरणी. सुखी ठेवा स्वामी समर्थ लागलं तुमची चरणी. बोला अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. हर हर महादेव. पद्मावतीचा देव भैरवाचं ठाण खंडोबाचा ये हर हर महादेव भगवान. आणि लय सपक करा, जरा गोड करू नका.
हा ना.
हा. आई जगदंबा भवानी माता पद्मावते, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण कर. आई पद्मावती आज तुझा संबळ दारामध्ये वाजला. भक्ताच्या घरी आई पद्मावती तुझी आरती झाली, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर आणि माझ्या ताईला कुठल्याही गोष्टीचं कमी पडून देऊ नको. आई जगदंबा उदे उदे.
सकाळी सकाळी पहा स्वामी महाराजांच्या आरतीने दिवसाची सुरुवात झाली. मस्त या आजी आमच्या आईंना भेटायला आल्या होत्या. चला तर आमचा सगळ्यांचा चहा झालेला आहे. हो ताई, कलिंगड पा-, कलिंगड पार्टी.
कलिंगड पार्टी सकाळी सकाळी.
हा सकाळी तरी किती अकरा वाजले.
आज अकरा वाजले होतेच ना.
गावाकडं दुपार. हा
सकाळ सकाळ अकरा वाजता. अकरा वाजता हा सकाळ सकाळ नाही.
देते ना तुम्हाला, घ्या ना, घ्या.
आता बस आता.
गरमी तर बघा, गरमीने नको नको झाले, कारण वरती आहे पत्रा. मस्त कोकम सरबत बनवतो आम्ही सगळ्यांसाठी. आठ थंडगार पाणी. आणि आता पहा फायनली आम्ही निघालोय. मस्त उरूस वगैरे झालेला आहे. सगळे आपापल्या गेलेले आहेत घरी आणि आम्ही सुद्धा आता चाललेलो आहे. बॅगांची वगैरे सगळी भराभरी झालेली आहे, पाहू शकता. इकडे चहा पाणी भांडी वगैरे सगळं जिथल्या तिथं लावून झालंय. चला आता आमची पण निघायची तयारी. ताईंचं यावरलंय, ताई येत आहेत चहा. आता पुन्हा पंधरा दिवसानंतर गावाला स्वारी.
तर गावचा व्ह्यू दाखवते जरा बाहेरचा. संध्याकाळी पाच नंतर इतकं भारी वाटतं ना गावाला. बघा ना झाडं किती छान हलतायत. जे आपण दारात कडुलिंबाची झाडं लावलेली आहेत ती एकदम प्रसन्न वाटत अशी मस्त वाऱ्यावर डोलणारी झाडं पाहून.
आणि हे बघा, खेळ झाला का नाही? झाला का पूर्ण खेळून? आणि देवांश बघा, नको ग, हे लागेल त्याला.
मुलांची तर मजा मस्ती चालूच आहे. जायची इच्छा होत नाही पण जावंच लागणार आहे. हे काय गाडीत सामान सगळं पॅक झालंय, बसलेत जाऊन. आणि आता घर सुद्धा आवरून झालंय पुसून वगैरे. चला खिडक्या वगैरे बंद करूयात. हे बघा भांड्याची मांडणी पण चांगली झाकून ठेवली आहे, भांडी खराब होत नाहीत. चला मस्त फिरून वाऱ्यावर निघायच्या वेळेला चहा तुमचा ठेवून ठेवून फेकला आता आणि तुम्ही आल्या.
आता बसलोय वाऱ्यावर. अगं बाई, लय चहा झाला, बरं झालं.
झालाय ना, मग जाऊ द्या.
मग काय,
चला बाय बाय. चला आता बाय बाय. ताई आमच्या राहणार आहे, आम्ही राहणार होतो.
बाय बाय.
आयत्या वेळेला प्लॅन चेंज झालाय.
आता मी मी महिना कधी येतोय तुझा? म्हणले मी महिनाभर राहणार आहे, म्हणून मी महिन्याची ऍडजस्ट करून आले.
पंधरा दिवसांनी येऊ. पोरी राही ना हो,
म्हणलं आता ही राहणार आहे म्हणल्यावर काय टेन्शन नाही.
नव्हतंच टेन्शन.